नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपल्याला विशेषणांचा वापर करून वाक्यरचना बनवायची, म्हणजे त्याच्या आपल्याला काय करायचे, रचना शिकायचे. बघा, इथं मी दोन टायटल दिलेत. पहिलं जे टायटल आहे इंग्रजी बोलणे झाले सोपे. बघा, हे का टायटल दिले मी, कारण की ही जी विशेषण आहेत आपल्या रोजच्या दैनंदिन वापरामध्ये ह्यांचा वापर सारखा होतो. काय बघा, जर तुम्ही मराठीमध्ये जर दिवसभर जर बोलत असाल तर तुम्ही ऑब्झर्व करा, ह्या ज्या मी वाक्यरचना शिकवल्यानंतर तुम्ही थोडंसं ऑब्झर्व करा, आपण ह्यापैकी किती वाक्यरचना मराठीमध्ये बोलतो, मग त्याला आपण इंग्रजीमध्ये का नाही बोलू शकत, बरोबर, राईट? ह्याचा थोडासा विचार करा, किती बोलतो, मग आता ह्याला बोलण्यासाठी काय करावं लागेल, राईट? तर मग तुम्ही योग्य ठिकाणी आले, तुम्ही हा व्हिडिओ पहा, हे लेक्चर पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की याच्या वाक्यरचना कशा बनतात. बघा, पूर्ण लेक्चर पहा, शेवटपर्यंत पहा, मगच तुमच्या लक्षात येऊन जाईल. ओके, आणि ही माहिती महत्वाची वाटत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये वनव्यासारखी शेअर करून टाका. बघा, ह्याचं पहिलं सूत्र घेऊ. पहिलं सूत्र काय, तुम्हाला काय करायचंय, इट घ्यायचंय, त्याच्यानंतर टू बीचं रूप. टू बीचं रूप म्हणजे काय, am is are was were. Okay, त्याच्यानंतर काय, विशेषण. आता त्या विशेषणापूर्वी तुम्हाला व्हेरी हे वापरायचंय. बघा, ऑप्शन मध्ये दिले मी, काय ऑप्शन मध्ये काही विशेषणांपूर्वी तुम्हाला व्हेरी हे वापरता येणार नाही, काहींच्या पुढे तुम्ही सर्रासपणे वापरू शकता. त्याच्यानंतर काय घ्यायचंय तुम्हाला, हे विशेषण. विशेषण म्हणजे काय ते समजून घ्या, ऍडजेक्टिव्ह. त्याच्यानंतर आहे टू, नंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि नंतर मग ऑब्जेक्ट. ह्या सूत्रानुसार वाक्यरचना बनवा, तुमची वाक्यरचना चुकणार अजिबात सुद्धा नाही. बघा, पहिली वाक्यरचना आपण पहिलं काय करू, इझी हे वाला घेऊ. बघा, इझीची वाक्यरचना सुरुवातीला घेतलं इट, नंतर काय इज. बघा, इथं मी थोडीशी स्पेस सोडतोय. It is easy to speak English म्हणजे बघा मराठीमध्ये आधी समजून घ्या, इंग्रजी बोलणं सोपं आहे. काय, इंग्रजी बोलणं सोपं आहे. आता त्याच्यामध्ये जर आपण व्हेरी टाकलं म्हणजे it is very easy to speak English, म्हणजे इंग्रजी बोलणं खूप सोपं आहे. बघा फरक आहे, इंग्रजी बोलणं सोपं आहे आणि इंग्रजी बोलणं खूप सोपं आहे. आता तुम्ही असेही म्हणू शकता हे काम खूप सोपं आहे, हे की नाही, हे काम सोपं आहे, राईट. त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, इझी वापरायचंय. आलं लक्षात, व्हेरीचा वापर. त्याच्यानंतर बघा तुम्हाला काय वापरायचंय, पॉसिबल. काय पॉसिबल. बघा वाक्यरचना, आता it is पॉसिबल. बघा, it is possible to prove this. Prove म्हणजे काय? सिद्ध करणे. काय? सिद्ध करणे. It is possible to prove this म्हणजे काय? हे सिद्ध करणं शक्य आहे. काय? It is possible to prove this म्हणजे हे सिद्ध करणं शक्य आहे. बघा, आता ह्याला जर आपण काय केलं, I am लावलं म्हणजे काय? Impossible. It is impossible to prove this, हे सिद्ध करणं अशक्य आहे. बघा फरक आहे. काय झालं तुमचं? निगेटिव्ह. पॉसिबल हे काय तुमचं पॉझिटिव्ह मध्ये येतं. आपण इथं नॉट न लावता फक्त काय केलं, पॉसिबलला इम वापरले, I am, म्हणजेच काय होतं की ते तुमचं निगेटिव्ह असं त्यातनं अर्थ तयार होतो. बघा, it is impossible to prove this, हे सिद्ध करणं शक्य नाही. ओके, आलं लक्षात? आता पॉसिबल आणि इम्पॉसिबल आलं लक्षात. त्याच्यानंतर बघा काय आहे, हार्ड. सेम तुम्हाला काय करायचंय, सुरुवातीला it, it घ्यायचंय, नंतर इज, नंतर हार्ड. It is hard. बघा वाक्यरचना आधी समजून घ्या. It is hard to believe this, it is hard to believe this, यावर विश्वास ठेवणं काय आहे, अवघड आहे. बघा आपण म्हणतो ना, ह्या वाक्यरचना आपण दररोज वापरतो. बघा, इंग्रजी बोलणं सोपं आहे किंवा हे काम करणं सोपं आहे, टीका करणं सोपं आहे, है की नाही, लिहिणं सोपं आहे, म्हणजे it is easy to write, it is possible to go there, तिकडे जाणं शक्य आहे. It is impossible to go there, तिकडे जाणं अशक्य आहे. बघा ह्या वाक्यरचना आपण दररोज बोलतो, मराठीमध्ये बोलतो, पण त्याला इंग्रजीमध्ये का नाही? कारण की आपल्याला त्याची रचना माहिती नसते म्हणून. बघा, it is hard to believe this म्हणजे ह्यावर विश्वास ठेवणं अवघड आहे. बघा ह्याचा आधी अर्थ समजून घ्या. इझी म्हणजे सोपं, पॉसिबल म्हणजे शक्य, इम्पॉसिबल म्हणजे अशक्य, हार्ड म्हणजे काय, अवघड. आता हार्डच्या आधी आपण काय करणार, आधी हे व्हेरी वापरणार. ओके, म्हणजे it is very hard to believe this म्हणजे ह्यावर विश्वास ठेवणं खूप अवघड आहे. आलं लक्षात? बघा समजून घ्या, ही वाक्यरचना वापरा, ह्याच्या अजून डेरिव्हेटिव्ह बनवा, इथं तुम्ही वर्ब चेंज करा, तुमच्या वाक्यरचनाचा अर्थ पण चेंज होऊन जाईल. बघा, it is very hard to speak म्हणजे स्पीक this, हे बोलणं खूप अवघड आहे. आलं लक्षात? त्यासाठी तुम्हाला वर्ब्स पाठ असणं गरजेचे आहे. त्याच्यानंतरची पहा वाक्यरचना काय आहे, फेअर. फेअर म्हणजे काय की बरोबर नाही किंवा योग्य नाही. बघा याची वाक्यरचना, It is not fair काय it is not fair to blame blame him for काय फॉर एव्हरीथिंग. बघा, फॉर एव्हरीथिंग म्हणजे काय? सगळ्या गोष्टींकरिता किंवा सगळ्याकरिता. ब्लेम म्हणजे काय? दोष देणे. हिम म्हणजे काय? त्याला. It is not fair म्हणजे काय? हे योग्य नाही. म्हणजे त्याला प्रत्येक गोष्टीसाठी किंवा सगळ्या गोष्टींसाठी त्याला तुम्ही काय दोष देणं योग्य नाही किंवा बरोबर नाही. इथं फेअरचा अर्थ काय? योग्य नाही किंवा बरोबर नाही. बघा, बोलीभाषा आहे, बरोबर नाही किंवा योग्य नाही, ह्या दोन्हीसाठी तुम्हाला काय वापरायचंय? फेअर वापरायचंय. आलं लक्षात? बघा, it is not fair to go to his house म्हणजे त्याच्या घरी जाणं हे योग्य नाही किंवा बरोबर नाही. बघा, वर्ब चेंज झालं, तुमचा अर्थही चेंज होणार. बघा, त्याच्यानंतरची वाक्यरचना पहा, डेंजरस. खूप सोपं आहे. बघा, तुम्हाला ही वाक्याची रचना, ही रचना तुम्हाला तोंडपाठ करायची आणि त्यानुसार तुम्हाला वाक्यरचना बनवायची आणि त्याच्यामध्ये ह्या विशेषणांचा वापर करायचा आहे. बघा, त्याच्यानंतरची वाक्यरचना सुरुवातीला घेतलं आपण it is, नंतर काय डेंजरस. ह्याच्या पहिलं तुम्ही व्हेरी घ्या, चालेल. It is very dangerous to go there. आता डेंजरसचा हा अर्थ काय असतं? धोकादायक, म्हणजे तिकडं जाणं धोकादायक आहे. बघा, आपण व्हेरी नाही वापरला, it is dangerous to go there म्हणजे तिकडं जाणं धोकादायक आहे, बरोबर. आता व्हेरी वापरलं, it is very dangerous to go there म्हणजे तिकडं जाणं खूप अवघ सॉरी खूप धोकादायक आहे. आलं लक्षात? त्याच्यानंतरच पहा, गुड, खूप सोपं आहे. It is good to take his advice. Advice म्हणजे काय? सल्ला, म्हणजे त्याचा सल्ला घेणं चांगलं आहे. काय? त्याचा सल्ला घेणं चांगलं आहे. बघा, त्याच्यानंतर आहे नेसेसरी. गुडच्या ऐवजी तुम्हाला काय वापरायचं आहे? नेसेसरी. त्याचा सल्ला घेणं चांगला आहे. आपण म्हणतो ना की बाबा त्याचा सल्ला घे तो तुझ्यासाठी चांगला आहे, असं ज्यावेळेस आपण मराठीत म्हणतो त्यावेळेस ही वाक्यरचना तिथे तुम्ही वापरा. त्याच्यानंतर का काय आहे बघा, नेसेसरी. आता नेसेसरीचे तुम्हाला दोन पार्ट सांगणार आहे, नेसेसरी आणि अननेसेसरी. बघा, हीच वाक्यरचना घेऊन it is necessary to take his advice म्हणजे त्याचा सल्ला घेणं आवश्यक आहे. बघा, आपण म्हणतो ना की तू त्या माणसाचा सल्ला घे, ते आवश्यक आहे तुझ्या चांगल्यासाठी, आहे की नाही? आपण बोलतो. बघा, it is necessary to take his advice, त्याचा सल्ला घेणं आवश्यक आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला नॉट न वापरता हे वाक्य निगेटिव्ह करायचे, तर मग कसं करणार? ह्या नेसेसरीला तुम्हाला काय करायचं, सुरुवातीला अन आणि नंतर मग necessary. It is unnecessary to take his advice म्हणजे त्याचा सल्ला घेणं हे अनावश्यक आहे. आलं लक्षात? बघा, आता ह्याच्यामध्ये एक राहिलेलं आहे आपलं डिफिकल्ट, ह्याची तुम्हाला काय करायचे, वाक्यरचना बनवायची आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. आणि काय डाऊट असेल तर तरी सुद्धा तुम्ही कमेंट करा. आणि नवीन असाल तर चॅनलवर पहिले सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये खूप शेअर करा, खूप शेअर करा. आणि तुम्ही भरपूर मला, अ, प्रेम दिलेलं आहे ह्या चॅनलवर. मी असंच एक नवीन नवीन कन्सेप्ट घेऊन येत असतो. माझे व्ह्यूज आता येत आहेत आणि असंच तुम्ही मला सपोर्ट करत राहा. आणि मित्रांनो, नवीन च्या म्हणजे पुढील सेशनमध्ये आपण नवीन एखादा दुसरा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.